श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 3 महिन्यांसाठी वृषभ राशीच्या 15 मोठ्या भविष्यवाण्या. मित्रांनो, जून ते ऑगस्ट हा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी अनेक प्रकारे खास असणार आहे. वृषभ राशी ही अशी राशी आहे जिच्या नसांमध्ये संयमाची शक्ती वाहते आणि आत्म्याला पृथ्वीसारखी स्थिरतेची खोली असते. वृषभ राशी ही अशी राशी आहे जिथे भावना शांत असतात, पण हेतू दगडाच्या रेषेसारखे दृढ असतात. या राशीचा स्वामी शुक्र आहे, जो प्रेम, सौंदर्य, विलासिता आणि कला यांचे प्रतीक आहे. त्याच्या कृपेने वृषभ राशीचे लोक जीवन असो, नाते असो किंवा आत्मविकास असो, सौंदर्याच्या नजरेने सर्व काही पाहतात. त्यांचा स्वभाव निश्चितच मंद असतो, परंतु जिथे स्थिरतेची आवश्यकता असते तिथे त्यांच्यापेक्षा चांगलं कोणी नाही. तर मित्रांनो, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ग्रहांची हालचाल वृषभ राशीच्या लोकांसाठी कोणते संकेत घेऊन आले आहे ते जाणून घेऊया. कोणते दिवस खास आहेत, काय शुभ राहील, कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि कोणते उपाय आपले जीवन आनंदी आणि यशस्वी करतील. तर मित्रांनो, ही भविष्यवाणी केवळ एक सामान्य भविष्यवाणी नाही, तर शास्त्र आणि नवग्रहांच्या गणनेवर आधारित एक खगोलीय मार्गदर्शन आहे, जे तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत योग्य दिशा आणि आत्मविश्वास देईल. परंतु त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पहिली भविष्यवाणी, प्रेम आणि नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून. जून महिना थोडा संवेदनशील आहे. एकीकडे मिथुन राशीत शुक्राची स्थिती संवादात आकर्षण आणि गोडवा आणेल, दुसरीकडे राहूची दृष्टीशंका आणि गोंधळ निर्माण करू शकते. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर नात्यात पारदर्शकता ठेवा, लहान गैरसमज टाळा, त्यामुळे अंतरही वाढू शकते. विवाहित व्यक्तींनी त्यांच्या जोडीदाराच्या आरोग्याकडे आणि मानसिक स्थितीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. प्रेम आणि समजूतदारपणाने वेळेवर संवाद साधल्याने नातेसंबंध मजबूत होऊ शकतात. दुसरे वाक्य, सध्या तुमच्या 11व्या घरात असलेला मंगळ तुमचे प्रयत्न अधिक तीव्र करेल, परंतु त्याचवेळी अतिउत्साहात चुकीचे पाऊल उचलण्याचे संकेत देखील देतो. कोणत्याही गुंतवणूक सहलीत किंवा कायदेशीर प्रकरणात सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. जे लोक जून महिन्यात परदेशात काहीतरी नवीन करत आहेत किंवा कोणत्याही अर्जाची वाट पाहत आहेत, त्यांना महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात चांगली बातमी मिळण्याची दाट शक्यता आहे. या काळात तुमच्या धन घरात सूर्य आणि बुधाची युती होत आहे, जी सांगते की बुद्धिमत्तेने केलेले छोटेसे प्रयत्न देखील मोठे फायदे देऊ शकतात. विशेषतः 7 जून ते 16 जून दरम्यान व्यवसायात एक नवीन करार अंतिम होऊ शकतो किंवा अडकलेले पैसे परत येऊ शकतात.
तिसरे भाकीत, आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर जून महिना सामान्य राहील, परंतु थकवा, झोपेचा अभाव आणि घशाशी संबंधित समस्या असू शकतात. विशेषतः ज्यांना थायरॉईड, मधुमेह किंवा रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी त्यांच्या दैनंदिन दिनचर्येत शिस्त आणावी लागेल. सूर्य आणि राहूची स्थिती हे देखील चांगली की इलेक्ट्रिक उपकरणांचा जास्त वापर तुमच्या मानसिक शांतीला बाधा आणू शकतो. अशा परिस्थितीत सकाळी सूर्याला पाणी अर्पण करणे आणि ओम सूर्य नमः या जप करणे फायदेशीर ठरेल. तुळशीचे सेवन आणि पंचगव्यांनी शुद्धीकरण करणे यासारख्या आयुर्वेदिक पद्धती देखील तुम्हाला शक्ती देईल. चौथे भाकीत, हा काळ विद्यार्थ्यांसाठी उत्साहवर्धक असेल. गुरुची दृष्टी पाचव्या भावावर आहे, ज्यामुळे स्मरणशक्ती वाढेल आणि कठीण विषय देखील सोपे वाटतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष फायदे. जर त्यांनी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर अभ्यास केला आणि गुरुवारी पिवळे कपडे घातले तर त्यांना फायदा होईल. वृषभ राशीच्या लोकांनी ओम ब्रेम बृहस्पत नमः मंत्राचा जप करावा आणि केळीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. यामुळे गुरुग्रह बळकट होईल आणि मार्गातील अडथळे दूर होतील. पाचवी भविष्यवाणी, या संपूर्ण महिन्यात तुम्हाला तुमच्या विचारसरणीवर आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवावा लागेल. कधीकधी बाहेरील लोकांचा सल्ला तुम्हाला गोंधळात टाकू शकतो, परंतु केवळ आतील विवेकाचा आवाजच तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जाईल. शुक्रग्रहाची कृपा, बुधग्रहाची हुशारी आणि मंगळाची ऊर्जा हे तिघेही मिळून तुम्हाला अशा मार्गावर घेऊन जाण्यास तयार आहेत जिथे तुम्ही आत्मविश्वास, कठोर परिश्रम आणि संयमाने चमत्कारिक परिणाम मिळवू शकता. लक्षात ठेवा, हा तुमच्यासाठी चिकाटी आणि आत्मनिरीक्षणाचा काळ आहे. सहावी भविष्यवाणी, वृषभ राशीच्या लोकांसाठी जुलै 2025चा महिना आत्मविश्वास, भावनिक हा महिना परिपक्वता आणि नवीन शक्यतांनी भरलेला आहे. रवी, बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे तुमच्या कुंडलीतील तिसऱ्या आणि चौथ्या भावाला सक्रियता येईल, ज्यामुळे कुटुंब आणि विद्यार्थ्यांशी संबंधित बाबींमध्ये सक्रियता वाढेल. जे लोक बऱ्याच काळापासून कौटुंबिक निर्णय किंवा मालमत्तेच्या समस्येत अडकलेले होते त्यांच्यासाठी आता परिस्थिती स्पष्ट होईल. परंतु प्रत्येक निर्णयात संयम आणि कुटुंबातील सदस्यांच्या सल्ल्याला महत्त्व देणे देखील आवश्यक असेल. सातवा अंदाज, आर्थिकदृष्ट्या हा महिना चढ उतारांनी भरलेला असू शकतो. एकीकडे तुम्हाला आर्थिक लाभाच्या संधी मिळतील, तर दुसरीकडे कोणताही अनावश्यक खर्च, विशेषतः वाहन, इलेक्ट्रॉनिक्स किंवा कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर बजेट बिघडू शकते. या काळात वाया घालवणारा खर्च टाळा आणि जास्त कर्ज घेण्यापासून दूर राहा. जर तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करत असाल तर या महिन्यात जास्त गुंतवणूक करू नका असा सल्ला दिला जातो.
जोखीम घेऊ नका, विशेषतः 5 ते 18 जुलै दरम्यान. आठवी भविष्यवाणी. प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत हा महिना भावनिक गुंतागुंतीने भरलेला असू शकतो. शुक्र आणि चंद्राची स्थिती दर्शवते की तुम्ही जुन्या नात्यातील आठवणींमध्ये अडकू शकता किंवा सध्याच्या नात्यात असुरक्षित वाटू शकता. परंतु लक्षात ठेवा की फक्त बोलण्यानेच तोडगा निघू शकतो. प्रेमात ताजेपणा आणण्यासाठी एक लहान सहल आखा. विवाहित लोकांना त्यांच्या सासरच्या लोकांकडून काही चांगली बातमी मिळू शकते, परंतु तुमच्या जीवनसाथीशी तुमच्या बोलण्यात कठोर होऊ नका, कारण थोडीशी सौम्यताच नात्यातील उबदारपणा वाचवू शकते. नववी भविष्यवाणी. शुक्राची स्थिती या महिन्यात तुम्हाला सर्जनशील बनवेल आणि कला, डिझाईन, संगीत, फॅशन किंवा लेखनाशी संबंधित लोक चमकू शकतात. जर तुम्ही नवीन प्रकल्प सुरू करण्याचा विचार करत असाल तर महिन्याचा दुसरा आठवडा तुमचा असेल, तुमच्यासाठी खूप अनुकूल असेल. विशेषतः 12 जुलै ते 20 जुलै दरम्यान तुम्हाला नवीन ऑफर किंवा क्लायंट मिळू शकेल. नोकरी करणाऱ्यांना ऑफिसमध्ये कौतुक मिळेल, परंतु तुमच्या पाठीमागे सुरू असलेले काही राजकारण तुम्हाला थोडे त्रास देऊ शकते. अशा परिस्थितीत गैरसमज टाळणे शहाणपणाचे ठरेल. दहावी भविष्यवाणी. आरोग्याच्या दृष्टिकोनातून जुलै महिन्यात पोटाशी संबंधित समस्या, अपचन, आम्लता आणि मानसिक ताण यामुळे काही त्रास होऊ शकतो. सूर्य आणि राहूच्या दर्शनामुळे तुम्हाला वारंवार निद्रानाश, थकवा आणि चिडचिड होऊ शकते. हे टाळण्यासाठी नियमित ध्यान करा. रात्री लिंबू पाणी किंवा ताजी फळे खा आणि आठवड्यातून एक दिवस उपवास करून शरीराला विश्रांती द्या. मंगळवारी ओम क्रू क्रो स भौमये नमः या मंत्राचा जप करा आणि गूळ दान करा. यामुळे तुमचे मन शांत होईल आणि तुमची ऊर्जा नियंत्रित राहील. 11वी भविष्यवाणी. वृषभ राशीसाठी विद्यार्थ्यांसाठी हा महिना कठोर परिश्रम आणि समर्पणाची परीक्षा आहे. तुम्हाला एकाग्रतेचा अभाव जाणवू शकतो, परंतु गुरुच्या आशीर्वादाने शेवटी निकाल अनुकूल राहतील. जे विद्यार्थी परदेशात शिक्षण घेण्याची किंवा कोणत्याही स्पर्धेसाठी अर्ज करण्याची योजना आखत आहेत त्यांच्यासाठी 23 जुलै नंतरच्या तारखा अधिक शुभ असतील. या महिन्यात तुम्हाला काम आणि कुटुंब, हृदय आणि मन आणि आजचे निर्णय आणि भविष्यातील गरजा यांच्या संतुलन राखण्याची आवश्यकता आहे. जुलै 2025 हा तुमच्या जीवनात स्थिरतेकडे एक पाऊल आहे, परंतु जर तुम्ही आतून शांत, लक्ष केंद्रित आणि विश्वासार्ह राहिलात तरच मार्ग सोपा होईल. 12वा भविष्य.
वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट 2025 हा महिना आध्यात्मिक पुनरावलोकन आणि वैयक्तिक जीवन संतुलित करण्याचा काळ आहे. या महिन्यात सूर्य, बुध आणि मंगळाचा प्रभाव तुमच्या चौथ्या आणि पाचव्या भावाला सक्रिय करेल, ज्यामुळे कुटुंब आणि आध्यात्मिक संतुलन येईल. बाबी, मुले, शिक्षण आणि सर्जनशीलतेशी संबंधित घटनांना गती मिळेल. ही अशी वेळ आहे जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये डोकावून पाहाल आणि तुम्हाला बऱ्याच काळापासून ज्या उत्तरांची आवश्यकता होती ती अनेक उत्तरे सापडतील. घरातील वातावरण थोडे तापू शकते, विशेषतः महिन्याच्या पहिल्या 2 आठवड्यात. एखाद्या ज्येष्ठ सदस्याबद्दल काहीतरी लपलेले असू शकते किंवा मुलांशी संबंधित चिंता मनाला गोंधळात टाकू शकतात, परंतु थोडा संयम आणि गोड हास्य अनेक गोष्टी सोडवू शकते. 13वी भविष्यवाणी. शुक्राचे संक्रमण तुम्हाला सामाजिकदृष्ट्या आकर्षक बनवेल आणि नवीन ओळख, नवीन मित्र किंवा जुन्या मित्रांशी संबंध तुमच्यासाठी नवीन ऊर्जा आणेल. यावेळी तुम्ही एखाद्या सांस्कृतिक किंवा सार्वजनिक कार्यक्रमाचा भाग बनू शकता, जिथे तुमच्या प्रतिभेचे कौतुक केले जाईल. जर तुम्ही कला, माध्यम, फॅशन किंवा कार्यक्रम नियोजन यासारख्या क्षेत्रात असाल तर ऑगस्ट तुम्हाला तुमची चमक दाखवण्याची संधी देईल. तथापि तुम्हाला तुमच्या योजनांवर नियंत्रण ठेवावे लागेल. राहूच्या सावलीमुळे कधीकधी गोंधळ निर्माण होऊ शकतो, म्हणून याबद्दल जास्त उत्साहित होऊ नका. 14वी भविष्यवाणी. आर्थिकदृष्ट्या ऑगस्ट महिना वृषभ राशीसाठी प्रतिबंधित आहे. उत्पन्नाचे स्रोत राहतील, परंतु अचानक खर्च होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः वाहने, तांत्रिक वस्तू किंवा मुलांच्या शिक्षणाशी संबंधित गोष्टींवर खर्च होऊ शकतो. महिन्याच्या उत्तरार्धात काही प्रमाणात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः जर तुम्ही जुलैमध्ये कोणतीही गुंतवणूक केली असेल तर त्याचे फायदे हळूहळू दिसू लागतील. 15वी भविष्यवाणी. ऑगस्ट हा प्रेम आणि वैवाहिक जीवनात मिश्रित संकेत देत आहे. पाचव्या भावावर ग्रहाचा प्रभाव प्रेमाला खोली देईल, परंतु त्याचवेळी अहंकार किंवा दुरावा निर्माण करू शकतो. जर तुम्हाला नातेसंबंध सुरू करायचे असतील तर वेळ अनुकूल आहे, परंतु नात्यात पारदर्शकता ठेवा. विवाहित लोकांनी त्यांच्या जीवनसाथीला खुश करण्याचा प्रयत्न करावा. तुम्हाला वृषभ राशीचा मुद्दा समजावून घ्यावा लागेल. कधीकधी भावना शब्दांपेक्षा जास्त बोलू शकतात. एक छोटीशी सहल किंवा सामायिक क्रियाकलाप तुम्हाला दोघांना पुन्हा जवळ आणू शकतात. आता आपण वृषभ राशीसाठी फायदेशीर उपाय जाणून घेऊया, जे नेहमी शुभ परिणाम देतात. वृषभ राशीसाठी संपत्ती मिळवण्याचे उपाय.
वृषभ राशीचे लोक मेहनती असतात, परंतु कधीकधी त्यांना नशिबाची साथ उशिरा मिळते. अशा राशीच्या लोकांना कठोर परिश्रमासोबत शुभग्रहांच्या आशीर्वादाची आवश्यकता असते. म्हणून प्रथम शुक्र आणि बुध यांना प्रसन्न करणे आवश्यक आहे. शुक्र हा विलासिता आणि वैभवाचा कारक आहे, तर बुध हा व्यवसाय आणि बुद्धिमत्तेचा प्रतिनिधी आहे. या दोघांच्या अनुकूलतेनेच स्थिर संपत्ती मिळणे शक्य आहे. दर शुक्रवारी पांढऱ्या कमळाच्या फुलावर थोडी साखरेची कँडी ठेवा आणि ती देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा आणि ओम श्री हरी श्री कमले कमलेचा जप करा. प्रसिद्ध श्री हरी श्री ओम महालक्ष्मी नमः मंत्राचा 108 वेळा जप करा. त्यानंतर ते फूल धनाच्या ठिकाणी ठेवा, जिथे तुम्ही पैसे किंवा तिजोरी ठेवता. यामुळे उत्पन्नाचे स्रोत उघडतात आणि संपत्तीमध्ये स्थिरता येते. याशिवाय कोणत्याही बुधवारी हिरवा रेशमी धागा घेऊन त्यात गोमती चक्र, हळदीची गाठ आणि चांदीचे नाणे बांधा. हा गठ्ठा तुमच्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवा. यामुळे बुध ग्रह सक्रिय होतो, जो व्यवसाय किंवा उत्पन्नाशी संबंधित अडथळे दूर करतो आणि नवीन संधी देतो. रविवारी किंवा अमावस्येच्या रात्री मातीच्या कुलाडीत काही गाईचे तूप, गूळ, तांदूळ आणि एक नाणे ठेवा आणि ते पिंपळाच्या झाडाखाली ठेवा आणि मागे न पाहता परत या. हा उपाय विशेषतः अशा लोकांसाठी आहे ज्यांना सतत पैशांचे नुकसान होत आहे किंवा खर्चात असंतुलन येत आहे. दर शुक्रवारी सफाई कामगाराला पांढरी मिठाई आणि इतर गोष्टी द्या. चांदीचा एक छोटासा तुकडा दान करा. यामुळे शुक्रग्रह प्रसन्न होतो आणि उत्पन्नातील अडथळे दूर होतात. जर चांदी शक्य नसेल तर चमकदार स्टीलने नाणे देखील वापरले जाऊ शकते. वृषभ राशीच्या लोकांनी दररोज सकाळी घराच्या मुख्य दरवाजावर हळदीच्या पाण्याने स्वस्तिक किंवा श्रीचिन्ह बनवावे आणि घरात शंख ठेवावा, जो नियमितपणे पाण्याने भरून भगवान विष्णूला अर्पण करावा. यामुळे लक्ष्मीचा कायमचा निवास होतो आणि अचानक होणाऱ्या पैशाच्या नुकसानापासून संरक्षण होते. दर बुधवारी गायीला हिरवी मूगडाळ खाऊ घाला आणि तिच्या डोक्याला हात लावत तुमच्या मनातील पैशांशी संबंधित इच्छा करा. बुधग्रहाच्या कृपेने नोकरी किंवा व्यवसायातून उत्पन्न वाढते आणि जुन्या करांमधून मुक्तता मिळते. वृषभ राशीसाठी प्रेमाशी संबंधित उपाय. शुक्र ग्रहाचा स्वामी आहे आणि शुक्र हा प्रेम, आकर्षण, सौंदर्य आणि हे भावनिक आसक्तीचं एक घटक आहे. म्हणून प्रेमात यश मिळवण्यासाठी प्रथम शुक्र ग्रहाला प्रसन्न करणे आवश्यक आहे. यासाठी शुक्रवारी गुलाबाची फुले, तांदळाची खीर, पांढरे कपडे आणि अत्तर वापरा. पांढरी मिठाई दान करा आणि ओम द्राद्री द्रो सह शुक्रय नमः मंत्राचा 108 वेळा जप करा. याशिवाय शुक्रवारी उपवास केल्याने प्रेम जीवनात गोडवा येतो, जुने भांडणे संपतात आणि खरे प्रेम मिळते. या दिवशी पांढरे कपडे परिधान करा आणि देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्र पूजा करा आणि हलकी खीर किंवा साखरेची कँडी अर्पण करा. गुलाबी, हलका हिरवा आणि पांढरा रंग वृषभ राशींवर शुभ प्रभाव पाडतो. म्हणून जेव्हाही तुम्ही डेट, संभाषण किंवा माफी मागण्यासाठी जाल तेव्हा हे रंग नक्कीच वापरा. हे तुमच्या हृदयापर्यंत पोहोचेल आणि समोरची व्यक्ती काहीही न बोलता तुम्हाला समजून घेऊ लागेल. माता लक्ष्मी आणि पृथ्वी येथे वास करतात. आठव्या शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी गाईला रोटी, गूळ आणि हिरवा चारा खाऊ घाला. यामुळे तुमच्या नात्यातला कडकपणा वितळेल आणि स्थिरता येईल. जर प्रेमात विलंब होत असेल किंवा तुम्हाला इच्छित जोडीदार मिळत नसेल तर शुक्रवारी 5 पिवळी फुले घेऊन झोपताना उशाखाली ठेवा. दुसऱ्या दिवशी मंदिरात जा आणि त्यांना अर्पण करा. तसेच 21 शुक्रवारी एकाच वेळी ओम कामदेवाय नमः मंत्राचा जप करा. असे केल्याने तुमच्या आयुष्यात इच्छित प्रेम आपोआप येईल. लवकर लग्नासाठी उपाय. घराच्या ईशान्य दिशेला श्री पार्वतीची 2 मूर्ती स्थापित करा आणि दररोज गुलाब किंवा चमेलीची फुले अर्पण करा. यामुळे प्रेमविवाहातील कौटुंबिक अडथळे दूर होतात. तसेच दर सोमवारी ओम पार्वती नमः मंत्राचा जप 108 वेळा करा. विशेषतः अविवाहित मुली किंवा वृषभ राशीच्या तरुण तरुणींनी दर शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर एक साधा पांढरा कापड पसरून त्यावर 11 कढई ठेवावी. त्यावर 5 गुलाबाच्या पाकळ्या अर्पण कराव्यात आणि 108 वेळा ओम श्री हरी नमः मंत्राचा जप करून त्यांची पूजा करावी. नंतर या कढई लाल रेशमी धाग्यात बांधून तुमच्या पर्समध्ये किंवा कपाटात ठेवाव्यात. या उपायाने शुक्रग्रहामुळे निर्माण होणारे अडथळे दूर होतात आणि विवाह योग लवकर सक्रिय होतो. याशिवाय दर शुक्रवारी किंवा मंगळवारी 7 मुलींना खीर, साखरेची कँडी किंवा मिठाई खाऊ घालावी आणि त्यांना लाल बांगड्या भेट द्याव्यात. ज्यांचे नाते मध्येच तुटते किंवा ज्यांचे इच्छित लग्न होत नाही त्यांच्यासाठी हा उपाय विशेषतः फलदायी आहे. ज्यांना प्रेमात फसवणूक झाली आहे त्यांनी शनिवारी रात्री पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि ओम शनेश्वराय नमः मंत्राचा जप 108 वेळा करावा. यापेक्षा जुने प्रेमाच्या दुष्परिणामांपासून आणि मानसिक नैराश्यापासून मुक्तता मिळते आणि नवीन प्रेमसंबंधांमध्ये शुभ संकेत मिळू लागतात. याशिवाय जर लग्नात कोणत्याही प्रकारचा विलंब होत असेल तर मंगळवारी एक छोटासा लोखंडी खिळा घेऊन तो हनुमानजींच्या चरणी अर्पण करा आणि 21 वेळा ओम हनुमते नमः मंत्राचा जप करा. नंतर तो खिळा वाहत्या पाण्यात वाहा. या उपायाने मंगलदोष किंवा अडथळ्यांची भीती शांत होते. मित्रांनो, वृषभ राशीबद्दलचे हे 15 भाकिते आणि फायदेशीर उपाय होते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.